फेरावळा. आषाढी कार्तिक एकादशी निमित्त आयोजित केलेला भव्य दिव्य असं मान्य हर्षवर्धन भाऊ पाटील, अध्यक्ष, राष्ट्रीय साखर कारखाना महासंघ दिल्ली व माजी सहकार मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या प्रेरणेतून भव्य दिव्य असा हर्षभाऊ केसरी मैदानातील फायनलचा फेरा सुटण्यासाठी सज्ज.
मंडपवाले एक वरती गाडी आहे मानगड पारगाववाडी.
सुटला सुटला.
हर्षभाऊ केसरी या मैदानातील फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालवली. कोण होतो एक नंबरचा मानकरी? काही क्षणाचा अवधी बाकी आहे.
लढा चला, अड्याल चंद्रा पड्याल बावऱ्या, तिकडे अर्जुन आहे.
आणि परत की काय केलं सिद्ध त्यानं.
फायर फायर आणि चंदरनं पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलं.
मालकाला सुद्धा वाटलं नसेल, ड्रायव्हरला सुद्धा वाटलं नसेल, परंतु बैलांनी सिद्ध करून दाखवलं.
कारण हे बैलगाडीचं क्षेत्र आहे, या ठिकाणी काहीही सिद्ध करून दाखव.
कारण बैलगाडीच्या क्षेत्रामध्ये सांगितलं जातं, दिवस हा प्रत्येकाचा संयम हा महत्वाचा आणि मालकाने संयम बाळगला, त्याच्यामुळे बैलांनी सुद्धा आज मालकाला चांगले दिवस दाखवले.
आप्पा चला, आप्पा निकाल द्यायचं ताबडतोब. आलेल्या सर्व बैलगाडी शौकीनांचा हर्षभाऊ केसरी मैदानाच्या वतीनं मनापासून मनपूर्वक आभार. असंच प्रेम या बैलगाडी क्षेत्रावरती असू द्यात.
हलगीवाले, हलगीवाले जावा ना तिकडे, पडेल बैलांकडे जावा.
चला ए गाड्या वळून घेऊन माघारी या. चला, आपापल्या तासावरती गाड्या उभा करायचे. गाड्या घेऊन या, चला आपापल्या तासावरती गाडी.